नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. मराठा समाजाला आरक्षणाची मागणी करणारे मनोज जरांगे बारा ऑगस्ट रोजी अहमदनगर शहरात दाखल होणार आहेत. अहमदनगर शहरात बारा ऑगस्टला जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. सकल मराठा समाज अहमदनगर यांच्या वतीनं साई मुरली लॉन येथे जिल्हास्तरीय बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. या रॅलीला मराठवाड्यात मोठं समर्थन मिळालं होतं, तर आता आपल्या भागात या रॅलीचं आयोजन करण्यात येणार आहे. नगर शहरात होणाऱ्या या रॅलीत दहा लाख लोक येण्याची शक्यता आहे. सध्या लोकांमध्ये सरकार आणि विरोधकांबद्दल मोठा रोष निर्माण झालाय. बारा ऑगस्ट रोजी लोक घराला कुलूप लावून रस्त्यावर उतरतील अशी संभावना ॲडव्होकेट गजेंद्र दांगट यांनी दर्शवली आहे. मनोज जरांगे यांची रॅली दिल्ली गेट कापड बाजार मार्गे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ संपणार असल्याची माहिती दिली आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज मनोजदादा जरांगे पाटलांची बारा तारखेच्या रॅलीच्या निमित्ताने जिल्हा नियोजन बैठक बोलवली होती. बहुसंख्य समाज नगर जिल्ह्यातून प्रत्येक तालुक्यातून उपस्थित राहिला. खूप मोठ्या संख्येने आज कमीत कमी हजार बाराशे लोक असतील आणि बारा तारखेला आम्ही बा दहा ते बारा लाख या संख्येने दादांची रॅली मोठ्या प्रमाणात साजरी करणार आहोत. तिथे शांतता रॅली साजरी करणार आहोत. मी आज परत एकदा सर्वांना नगर जिल्ह्यातल्या सर्व मराठा बांधवांना विनंती करतो की त्यांनी बारा तारखेला बहुसंख्यांनी उपस्थित राहून मराठ्यांची काय ताकद आहे हे दाखवून द्यावी. जय जिजाऊ, जय शिवराय.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. बारा तारखेला जी काही मनोजदादा जरांगे पाटलांच्या मार्गदर्शनाखाली प्रमुख उपस्थितीमध्ये जी काही रॅली होणार आहे ती नक्कीच नेहमीप्रमाणे कोटीच्या संख्येत, जे आपण म्हणतो एक मराठा एक कोटी मराठा, अशी भव्य दिव्यच रॅली ती होणार आहे, यात काही शंका नाही. जिल्ह्यामध्ये नगर शहरामध्ये सर्व अहमदनगर जिल्ह्यातून कानाकोपऱ्यातून येणाऱ्या महिलांचं नियोजन या ठिकाणी आम्ही सर्व महिला सतर्कपणे करणार आहोत. आमच्या इंगोलेताई असतील, जाधवताई असतील, सावंतताई असतील, इथे जमलेल्या सगळ्याच तालुक्यातून आलेल्या प्रतिनिधी असतील, जिजाऊ ब्रिगेडच्या महिला असतील, या अतिशय सक्षमपणे या तयारीमध्ये आहेत आणि मनोजदादा जरांगे पाटलांचा लढा हा यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही एवढाच या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो आणि आरक्षण मिळेपर्यंत हा लढा चालू राहील हे सांगू इच्छिते मी सर्व समाजाला आणि जास्तीत जास्त संख्येने महिलांनी यावं असं पुन्हा एकदा आवाहन करते.
हे सत्ताधारी आणि विरोधक हे गेंड्याच्या कातड्याचे झालेले आहेत. त्यांना लोकांच्या जनसामान्यांच्या मराठ्यांच्या भावना हे समजेनासे झालेले आहेत. वारंवार हे आम्हाला आश्वासन देतात आणि वेळ वेळ देतात आणि त्याच्यानंतर ते आश्वासन पाळले जात नाही. त्याच्या निषेधार्थ पाटलांनी पुन्हा एकदा दुसऱ्या टप्प्यात शांतता मोर्चा रॅलीचं नियोजन दिलेलं आहे. मराठवाडा मराठवाड्यात त्याला खूप खूप मोठा प्रतिसाद भेटलेला आहे. आता दुसऱ्या टप्प्यातलं हे आमच्या भागात नियोजन होत आहे. या आज फक्त नियोजन बैठकीसाठी पूर्ण जिल्ह्यातून दोन एक हजार लोकांचं पब्लिक इथं आलेलं आहे. ही जी नगर शहरात जी शांतता रॅली होणार आहे त्या रॅलीला किमान दहा एक लाखाची दहा एक लाख मराठा रोडवर उतरणार आहे, कारण या सरकार विरुद्ध इतका मोठा रोष आहे जनतेच्या मनात आलेला आहे आणि खूप मोठं विरोधकांविषयी सुद्धा एक अविश्वासाचं वातावरण तयार झालेलं आहे. त्या संदर्भात आज जी मीटिंग होती त्याला खूप मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटलेला आहे. लोक घरांना कुलप लावून बायका पोरांसो सहित आम्ही रोडवर उतरणार आहे आणि उरलेले आता हे आचारसंहिता लागायला शेवटचे चाळीस पन्नास दिवस आमच्या हातात राहिलेले, आम्ही जीवापाड प्रयत्न करून हे आरक्षण मिळवूनच राहणार आणि या आरक्षणाचा लढाईचा अंत विजयाच्या स्वरूपात या रॅलीद्वारे करणारच आहे. रॅली नगर शहरातून हे आमची मिरवणूक मार्गे दिल्ली गेट, कापड बाजार आणि शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी ती एंड होणार आहे. अशा पद्धतीचं आमचं नियोजन आहे. आता आम्ही त्यासाठी आता पोलीस प्रशासनाकडे तसा अर्ज देणार आहे आणि पार्किंगची व्यवस्था ठिकठिकाणी ती त्यांना आखून दिलेली आहे. म्हणजे न्यूआर्ट्स राहुरी साईडने येणारे न्यूआर्ट्स, पारनेर साईडने येणारे केडगाव, श्रीगोंदा साईडने येणारे आरणगाव, ठिकठिकाणी पार्किंगची सुविधा आणि त्या संदर्भात अजून जे काही आम्हाला गोष्टी लागणार आहेत तर त्या संदर्भात आम्ही पुन्हा त्याची मिटिंग घेणार आहे. जसं अडचणी येतील त्या त्या पद्धतीने आम्ही नियोजन पुढे पुढे सरकत जाणार आहे.
प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.